सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यात अतिशय रोमॅन्टिक आणि जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता 20 वर्षानंतर खऱ्या खोट्याचा पारड्यात पुन्हा एकदा प्रियाच्या पायातील खोटे तुळशीपत्र आता रविराज हा रंगेहात पकडून प्रिया ही खोटी तन्वी असल्याचे सत्य कसे समोर आणतो. तर आता सिटी हॉस्पिटलमधून DNA रिपोर्टचे खरे आता पेपर्स घेऊन येत प्रियाने डेड बॉडी खोटी आपल्याला दाखवली आणि प्रियाने ते DNAचे खोटे रिपोर्ट्स आपल्याला दाखवले आणि ती डेड बॉडी प्रतिमाची होती हे आपल्यासमोर आणून प्रतिमापासून आपल्याला लांब करण्याचा प्रयत्न केला. हे सत्य आता याचा भयानक उलगडा सिटी हॉस्पिटलमधून आता रविराजला होऊन रविराज आता मोठा हुशारीने आता अंधारात तीर चालवत प्रियाला अंधारात ठेवून आता जेव्हा आता प्रियावरती करडी नजर ठेवून प्रिया ही खोटे तुळशीपत्र काढत असते, त्याच वेळेस दरवाजातून प्रियाला खोटे तुळशीपत्र काढताना रविराज रंगेहात पकडतो आणि त्याच वेळेस आता आपल्याला प्रियाने खूप मोठी आपली फसवणूक केल्याचे रविराजच्या लक्षात येते आणि त्या क्षणी प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य रविराज समोर येऊन आता रविराज त्यानंतर आता प्रियाला कोणती शिक्षा करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता सायलीने प्रतिमाला सुभेदारांच्या घरी आणताच आता प्रतिमा हळूहळू सुभेदारांच्या घरी आता फॅमिलर होण्याचा प्रयत्न करत असते आणि आता सायली आणि इतर सगळे सुभेदार यांची आता हळूहळू प्रतिमाला ओळख व्हायला लागलेली असते. तरीसुद्धा आता बाकीच्यांसमोर प्रतिमा अजिबात तोंड दाखवत नसते. इकडे आता सायलीने मोठा निर्णय घेतलेला असतो आणि आता सायलीने प्रतिमाला किचनमध्ये आणलेले असते. तेव्हा प्रेमाने आता प्रतिमाला स्वयंपाकाची आवड असल्यामुळे प्रतिमा ही आता सायलीच्या मदतीने लाडू तयार करते. त्याच वेळेस आता कल्पना आणि पूर्णाई प्रतिमा ते लाडू करत असल्याचे बघून दोघींनाही खूप आनंद झालेला असतो. त्याच वेळेस आता प्रतिमा जेव्हा पूर्णाईला बघते त्यावेळेस आता लाडू करत असताना पळतच घाबरून प्रतिमा ही तिच्या रूममध्ये जाते. त्याच वेळेस आता पूर्णाई ही प्रतिमाने बनवलेला लाडू खाते आणि त्या लाडूला प्रतिमाची 20 वर्षापूर्वीच्या हाताची चव असल्याचे आता पूर्णाईसमोर येऊन पूर्णाईला खूप आनंद झालेला असतो आणि ही आपलीच प्रतिमा असल्याची खात्री आता 20 वर्षानंतर पूर्णाईला झालेली असते. आणि आता काहीही करून आपल्याला प्रतिमाला बरं करायचं आणि आपली प्रतिमा पुन्हा आपल्यासोबत पहिल्यासारखी झाली पाहिजे असे आता पूर्णाईने सायली सगट सगळ्यांना सांगितलेले असते. सायली म्हणते की पूर्णाई, लवकरच आपण आपल्या प्रतिमा आत्याला बरं करू आणि त्यासाठी एकच मार्ग आहे आणि एकच ठिकाण आहे, तेव्हा आता कल्पना आणि पूर्णाई म्हणतात, कोणती ग सायली? तर सायली म्हणते की किचन. ते ऐकून आता पूर्णाईला खूप आनंद झालेला असतो आणि खरंच प्रतिमाला किचनमध्ये काम करून स्वयंपाकाची आवड होती आणि आपण जर प्रतिमाचा वेळ पुन्हा किचनमध्ये घालवला तर कदाचित पाठीमागच्या सर्व गोष्टी प्रतिमाला आठवतील. हे सत्य आता सायलीने पूर्णाईसमोर आणलेले असते. इकडे आता अर्जुनने रविराजच्या डोक्यात ती डेड बॉडी कुणाची होती आणि मग प्रिया आणि त्या डेड बॉडीचे DNA reports कसे एक आले हे डोक्यात घोळत असताना आता रविराज विचार करतो की काही जरी झालं तरी मला आता सिटी हॉस्पिटलमध्ये जावाच लागेल. तेव्हा आता याची कुठे वाच्यता व्हायला नको म्हणून आता गुपचूप चोरट्या नजरेने चोरटे पाऊल टाकत रविराजने कुणालाही न सांगता आता सिटी हॉस्पिटलकडे धाव घेतलेली असते. इकडे मात्र आता नागराज त्याच्या डोक्यात जर प्रतिमाची स्मृती परत आली आणि जर प्रतिमाने तोंड उघडलं तर मग आपल्याला लवकरच आता जेलचा रस्ता बघायला मिळेल असा विचार केलेला असतो. आणि आता नागराज हा स्वप्नात देखील घाबरायला लागलेला असतो. स्वप्नात देखील आता नागराजला प्रतिमा दिसत असते. हुशार नागराज आता घाबरूनच आता प्रियाला फोन करतो आणि म्हणतो की प्रिया, त्या प्रतिमावरती आणि त्या माझ्या दादावरती सुद्धा तू करडी नजर ठेव. जर दादाला काही कळलं आणि ती डेड बॉडी दुसरी होती आणि तू त्या डेड बॉडीचे आणि तुझे DNA reports बदलून ते एक आणले आणि मॅच केले हे सत्य जर दादाला कळलं तर प्रिया तुझं काही खरं नाही असे नागराजनी आता प्रियाला भीती घातलेली असते. प्रियासुद्धा आता रविराजवर करडी नजर ठेवून असते आणि रविराज हा ज्यावेळेस बाहेर पडतो आणि घरी येतो त्यावेळेस दरवाजातच आता चातकासारखी प्रिया ही रविराजची वाट बघत असते आणि रविराज येताच प्रिया म्हणते की बाबा कुठे गेले होते हो तुम्ही? तेव्हा आता हिला काय सांगायचं असा रविराज विचार करतो. रविराज म्हणतो की अगं बाळ तन्वी, आपली प्रतिमा आली ना तेव्हा ती लवकर बरी व्हावी म्हणून मी मंदिरात प्रार्थना करायला गेलो होतो. तू कशाला एवढा विचार करतेस? आणि असे म्हणत नॉर्मली रविराज तेथून निघून जातो. तेव्हा आता प्रिया विचार करते की या किल्लेदाराच्या डोक्यात तर प्रतिमाचं आणि त्या DNA रिपोर्टचं काहीच दिसत नाही आहे, उगाचच आपण मनात भीती बाळगतोय आणि आता ही गोड बातमी नागोबाला सांगायलाच हवी असा विचार करून प्रिया नागोबाला म्हणते की तू काही काळजी करू नकोस नागराज काका, कारण इकडे तो किल्लेदार अगदी बेसावध आहे आणि त्याच्या डोक्यात काहीच नाही. अरे तो बाहेर पडला होता ना, तो देवळात गेला होता त्या म्हाताऱ्या प्रतिमाला व्यवस्थित व्हावे म्हणून प्रार्थना करायला. नागराज म्हणतो की प्रिया, तो वकील आहे, वकील हुशार आहे, तू एवढी बेसावध राहू नकोस. तर प्रिया म्हणते की अहो काका, एवढी काही काळजी करू नका तुम्ही.
इकडचं सगळं काही मी बघून घेईल, तुम्ही फक्त आता तिकडे त्या महिपत आणि साक्षीला सांभाळा. इकडे आता रविराजने सिटी हॉस्पिटलमधून खरे DNA reports आणलेले असतात आणि ते DNA reports प्रियाने बदलवले हे सत्य देखील रविराज समोर आलेलं असतं. पण अजून प्रियाने आपल्याला आपल्यापासून काय काय लपवलं आणि आपल्याला काय काय खोटं सांगितलं आणि प्रिया काय काय खोटे बोलली हे सगळं आपल्याला रंगेहात पकडायचे आणि तेही पुराव्यासकट, असा आता रविराजने विचार केलेला असतो. पण आता रविराज विचार करतो की यासाठी मला अर्जुनची मदत लागेल आणि पटकन आता अर्जुनकडे येत रविराज आता अर्जुनला सगळी हकीकत सांगतो. तर आता अर्जुनला देखील मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन म्हणतो की बघितलं सिनियर, अरे मी तुला सांगत होतो त्या प्रियावर एवढा तू विश्वास ठेवू नकोस, मला तर आता तिच्यावरती सुद्धा मोठा संशय यायला लागला, ती तन्वी आहे की नाही म्हणून. पटकन आता रविराज तोंडावर बोट ठेवत अर्जुनला चूप बसावयास सांगतो. रविराज म्हणतो की अर्जुन हे बघ, आता जर आपण हे काही बोललो तर मग हे कोणीच कबूल करणार नाही. आणि प्रियाने आता तिचे आणि प्रतिमाचे DNA रिपोर्टसुद्धा त्यावेळेस दाखवले होते आणि प्रियाच्या पायावर देखील तुळशीपत्र आहे. तर आता आपल्याला प्रियाच्या पायावरती तुळशीपत्र खरं आहे की खोटं हे तपासून बघायचं आहे आणि तेही पुराव्यासकट. तेव्हा तू आणि आता आपण हे दोघांमध्येच राहिलं पाहिजे. तेव्हा आता प्रियावरती आपल्याला करडी नजर ठेवायला हवी असे रविराज हा अर्जुनला बोलतो. अर्जुन म्हणतो की सिनियर, तू अगदी बरोबर बोलतोयस. इकडे आता अर्जुन रविराज दोघेही कुणालाही न सांगता गुपचूप प्रियावरती करडी नजर ठेवून असतात. आणि आता इकडे प्रिया विचार करते की काहीही करून या म्हाताऱ्या प्रतिमाला मीच तिची मुलगी असे दाखवून द्यायचे आणि सायलीला दूर करायचंय. असं जर आपण केलं नाही तर आपला खेळ लवकर खल्लास होईल. आणि एकदा का या म्हाताऱ्या प्रतिमाला मीच तिची मुलगी आहे याची खात्री पटली की मग हा किल्लेदार कुठेच जात नाही आणि माझी जागा या घरात कायमची पक्की होईल. तेव्हा आता प्रियासुद्धा प्रतिमाच्या जवळ येण्याचं नाटक करत असते. आणि आता प्रिया ही प्रतिमाचा हात धरून म्हणते की अगं आई, तू मला ओळख ना, मला कशी ओळखत नाहीस, मी तुला माझं तुळशीपत्र दाखवू का? तर अजूनच प्रतिमा घाबरलेली असते. पटकन आता प्रिया तिचा पाय वर करते तर तुळशीपत्राची खूण एकदमच गायब झालेली असते. प्रिया विचार करते की चला आपण हे तुळशीपत्र पुन्हा स्पष्ट मार्क करून येऊ. आणि लगेचच प्रिया ही आता बेडरूममध्ये जाऊन आता पेन्सिल घेऊन त्या तुळशीपत्रावरती आता पुन्हा ते डार्क करू लागते. पण त्याच वेळेस इकडे रविराजने प्रियावर करडी नजर ठेवलेली असते आणि पटकन आता रविराज हा प्रियाच्या बेडरूमचा दरवाजा हळूचच उघडून आतमध्ये बघतो तर प्रिया पेन्सिलने तिच्या पायावरती आता तुळशीपत्र काढत असल्याचे रविराज समोर येते आणि रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. पटकन आता रविराज त्याचा मोबाईल काढून प्रियाचा तो तुळशीपत्र काढतानाचा फोटो आपल्या मोबाईलमध्ये घेतो. तेव्हा आता प्रिया ही खोटारडी असून प्रिया ही खोटी तन्वी बनून आपल्या घरात आली आणि यामागे नक्कीच कुणाचा म्हणजे प्रिया सगट अजून दुसऱ्याचा मोठा हात आहे आणि प्रियाला तन्वी बनून या घरात आणण्यामागे काहीतरी मोठे कारण आहे आणि यामागे काहीतरी अजून खूप मोठे सत्य दडलेले आहे हे रविराजच्या लक्षात आलेले असते. तेव्हा आता प्रिया ही खोटी तन्वी असून प्रियाच्या पायावरील तुळशीपत्र खोटं आहे याचा पुरावा रविराजकडे आलेला असतो. तर आता प्रियाला की आपल्या घरामध्ये आणण्यामागे नागराजचा सुद्धा हात आहे हे आता रविराज कसा शोधून काढतो हे बघण्यासाठी आणि आता रविराज प्रियाला कोणती शिक्षा देतो हे बघण्यासाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.